हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया अपोलोनियस थिअरम. आता अपोलोनियस थिअरम म्हटलं तर काय, आपल्याला पायथागोरस थिअरम माहिती आहे, तसंच अपोलोनियस थिअरम आहे. पण या थिअरमसाठी ना स्टेटमेंट नाही, पण रिझल्ट काय ते आपल्याला समजायला. पण पहिल्यांदा मी सांगतो अपोलोनियस थिअरम काय करतोय, काय रिझल्ट देतोय ते आपण रिझल्ट बघूया. आपण कशाला युज करतोय बघूया. अपोलोनियस थिअरम जे आहे ते मीडियनचं जे लेंथ आहे ट्रायंगल मध्ये त्याला रिलेट करतोय, त्याचं रिलेशन देतोय. कशा बरोबर? साईडच्या लेंथ बरोबर. So length of the median with the length of the sides of a triangle, हे जे रिलेशन डेव्हलप केले ते रिलेशन आहे अपोलोनियस थिअरम. म्हणजे काय सांगितलं मी? Apollonius theorem relates the length of the median of a triangle to the length of its sides. Okay, आता हे जर आपल्याला समजायचंय ते रिलेशन काय ते हे सगळं आपल्याला समजायचं, त्यासाठी आपल्याला ट्रायंगल लागेल. म्हणजे पहिल्यांदा आपण एक ट्रायंगल घेऊया आणि ट्रायंगलचं नाव घेतलं PQR. आता इकडे दिले आपल्याला मीडियन पाहिजे. आता मीडियन म्हणजे माहित आहे का? <laughs> मी सांगतो तुम्हाला, चला रिवाइज करतो. मीडियन म्हणजे सेगमेंट जे आपण वर्टेक्स पासून ड्रॉ करतो, वर्टेक्स पासून ड्रॉ करतो to the mid point of the opposite side. म्हणजे जर आपल्याला मीडियन ड्रॉ करायचंय पी पासून, तर पीचं जे ऑपोजिट साइड आहे कोणतं आहे ते QR. आपल्याला क्यूआरचं मिड पॉइंट घ्यावा लागेल. चला मिड पॉइंट घेऊया. तर एस मिड पॉइंट आहे की नाही? आहे ना, कारण QS आणि SR आपण इक्वल मेन्शन केलंय. आता हे जे वर्टेक्स आहे आणि हे मिड पॉइंट जेव्हा आपण जॉईन करतो या सेगमेंटला आपण म्हणतो मीडियन. म्हणजे या ट्रायंगलसाठी PS एक मीडियन आहे, तर ते आपण लिहिलंय. म्हणजे हे कंडिशन आहे, एका ट्रायंगल मध्ये जर मीडियन दिलं आहे तर आपण अपोलोनियस थिअरम यूज करू शकतो. पण ते रिझल्ट काय? ओके, ते बघूया. एका ट्रायंगल मध्ये जर आपल्याकडे मीडियन आहे तर मी सांगितलं हे मीडियनच्या लेंथला रिलेट करते साईडच्या लेंथ बरोबर. ओके, तर रिझल्ट काय बघा. तर लेफ्ट हँड साईडला रिझल्ट लेफ्ट हँड साईडला लिहावं लागेल पहिलं. हे मीडियन जे आहे ड्रॉ कुठून केलंय आपण, कोणत्या वर्टेक्स पासून ड्रॉ केलंय? पी पासून ड्रॉ केलंय. तर पी कडे बघा आणि पी पासून कोणते दोन साइड्स ओरिजिनेट होत आहेत ट्रायंगलचे, साइड्स ऑफ the triangle कोणते ते? PQ आणि PR. म्हणजे आपण काय लिहिणार? PQ square plus PR square. Very good. बघा परत काय लिहिलंय, PQ square plus PR square. हे झालं लेफ्ट हँड साईडला, equal to twice of the median square. Median काय? PS. म्हणजे लिहायचं ट्वाइस ऑफ मीडियन स्क्वेअर. आता तुम्ही सांगा अजून एक साईड राहिलाय. ओके, या साईडचे दोन इक्वल पार्ट्स आहेत, कोणतंही एक इक्वल पार्ट घ्यायचं कारण ते सेमच आहे ना. तुम्ही QS लिहा नाही तर SR लिहा, आणि येणार आहे plus twice of QS square. तुम्ही सांगणार मला QS square नाही लिहायचंय, SR लिहा. म्हणजे तुम्ही इकडे ट्वाइस ऑफ SR square पण लिहू शकता. आणि हे आहे रिझल्ट अपोलोनियस थिअरमचं.
जसं मी सांगितलं, अपोलोनियस थिअरम कधी यूज करणार? एका ट्रायंगल मध्ये जर आपल्याला मीडियन दिलं आहे, हे दिलंय तर आपण यूज करू शकतो. आणि या मीडियनसाठी बघायचं, या मीडियनला आपण ड्रॉ कुठून केलंय, कोणत्या व्हर्टेक्स पासून? पी. तिकडून दोन साइड्स ओरिजिनेट होत आहेत ट्रायंगलचे, काय ते? PQ आणि PR. म्हणजे लेफ्ट हँड साईडला येणार आहे PQ square plus PR square is equal to twice of median square, ते लिहायचं, प्लस ट्वाइस ऑफ कोणतंही एक इक्वल साईड लिहायचं, QS square नाहीतर ट्वाइस ऑफ SR square, आणि तिकडे ब्रॅकेटला लिहायचं बाय अपोलोनियस थिअरम. म्हणजे अपोलोनियस थिअरम कुठे यूज होणार आहे माहित आहे, ट्रायंगल मध्ये जर आपल्याला मीडियन दिला आहे. चला, तुम्हाला हे समजलं ना? हे समजलं तर मी तुम्हाला अजून एक एक्झाम्पल विचारतो, तुम्ही मला अप्लाय करून दाखवा. एक ट्रायंगल दिलंय, आता इकडे मीडियन आहे का बघा. मी सांगणार हो ट्रायंगल ABC आहे आणि BC चं मिड पॉइंट आहे डी, म्हणजे डी आणि ए ला जॉईन केलं म्हणजे एडी काय आहे? Median from the vertex to the mid point of the opposite side. म्हणजे आपण इकडे अपोलोनियस थिअरम यूज करू शकतो. पहिल्यांदा काय लिहायचं? ट्रायंगलचं नाव काय लिहिणार? इन ट्रायंगल ABC, AD काय? मीडियन, हे लिहायचं, नंतर रिझल्ट लिहायचं. आता रिझल्ट कसं लिहायचं? मी सांगितलं होतं, मीडियन कोणत्या व्हर्टेक्स पासून चालू होतंय? ए. तिकडून कोणते दोन साइड्स ओरिजिनेट होत आहे ट्रायंगलचे? AB आणि AC. म्हणजे लेफ्ट हँड साईडला काय लिहिणार? AB square plus AC square. Very good. Equal to, आता राईट हँड साईडला काय लिहिणार? ट्वाइस ऑफ मीडियन स्क्वेअर, ते काय ते? Twice of AD square plus twice of any one equal part. That means twice of BD square लिहा, नाहीतर ट्वाइस ऑफ CD square लिहा, एकच आहे. तर आपण लिहिलं ट्वाइस ऑफ BD square आणि इकडे ब्रॅकेटला रिझन लिहायचं बाय अपोलोनियस थिअरम. हे आहे थिअरमचं ऍप्लिकेशन. स्पेलिंग बघून घ्या, ते लक्षात ठेवा. अपोलोनियस APOLLONIUS, हे इम्पॉर्टंट आहे, नाहीतर मार्क जातील. अपोलोनियस थिअरम. आता अपोलोनियस थिअरम यूज करतो कधी? जर मीडियन दिलंय, म्हणजे मीडियनचं लेंथ आहे आणि हे जे साईड्स दिले, सेगमेंट्स आहेत त्यांचं लेंथ दिलंय, काही एक नाही दिलं असेल तर ते फाइंड करण्यासाठी आपण हे थिअरम अप्लाय करतो. म्हणजे तुम्हाला समजलं, आवडलं असेल म्हणजे व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय 1.3 साठी इकडे क्लिक करा, 1.4 साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.